संकल्प चॅरिटेबल ट्रस्ट संचलित पसायदान आध्यात्मिक गुरुकुल सिद्धसाई आनंदाश्रम दहिवत येथे बालसंगोपन केंद्र या वास्तूचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला तालुक्यातील जवळपास अडीचशे अणात मुलामुलींचे संगोपन होणार आहे तालुक्याचे लोकप्रिय आमदार काशीराम दादा पावरा यांच्या हस्ते इमारतीचं उद्घाटन तर इतर रूमचे फीत कापून जिल्हा परिषद माजी अध्यक्षा सौ धरतीई देवरे आणि सभापती सौ संजीवनीताई सिसोदी यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झाले कार्यक्रमाच्या सुरुवातीला दोधेश्वर महादेव आणि छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आलं कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थान आमदार काशीराम दादा पावरा यांनी भूषवलं तर आपल्या मनोगतात जिल्हा परिषद सदस्य यांनी या संस्थेचे चेअरमन व संचालकांचे कौतुक करत या अनाथ मुलामुलींना शिक्षणासोबतच स्नेहसुद्धा द्यावे व यांना इंग्रजी मराठी गणित काटकोण चौकोण सोबतच यांचा दृष्टिकोन बदलेल असे नागरिक घडवावे ही जबाबदारी तुमची आहे असं त्या संचालकांनी सांगितलं वृद्ध आश्रम उदात्त हेतूने तुम्ही हे कार्य सुरू केले असून तुम्हाला समाजातून आणि दानशूरदात्यांकडून मदत मिळेल आमदार साहेब हे आध्यात्मिक वृत्तीचे व्यक्ती असून त्यांचीही मदत तुम्हाला राहणार आहे असे प्रतिपादन केले तर आपल्या अध्यक्षीय भाषणात आमदार काशीराम दादा पावरा यांनी शैक्षणिक शिक्षणासोबतच आध्यात्मिक शिक्षणाचं कौतुक करीत मी स्वतः सेवादार म्हणूनच आजपर्यंत कार्य करत आहे आणि महाशिवरात्रीचा उल्लेख करत गुरुचे महत्वही सांगितले म्हणजे शिरपूर येथील निमझरी नाक्यावर असलेल्या गंगाई हॉस्पिटलचे डॉक्टर दीपक गिरासे या आश्रमाचे अडीचशे मुलांना निशुल्क आरोग्य आहेत कार्यक्रमात मान्यवरांचे संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आले आमदार काशीराम दादांसोबतच माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौधर्तीई देवरे सौ संजीवनीताई सिसोदे जिल्हा परिषद सदस्य संजय पाटील सर योगेश बादल बेबीताई पावरा जयवंत पाडवी रमण पावरा सुखराम तात्या शिरपूर वरवाडे नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष वासुदेव देवरे डॉक्टर दीपक गिरासे उपसभापती लक्ष्मीकांत पाटील दैवत गावाचे माजी सरपंच चंद्रकांत चव्हाण कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक युवराजभाई जैन राजूभाऊ जैन हनी शेठ अग्रवाल राजूभाऊ सोनवणे प्रसन्नाभाऊ जैन महेश लोहार उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्रवीण शर्मा यांनी केले तर प्रस्तावना आणि आभार प्रदर्शन विजय चव्हाण यांनी मानलेत बालसंगोपन गृहाच्या माध्यमातनं तुम्ही त्यांचं मातृत्व आणि पितृत्व दोन्ही स्वीकारले आणि तुमच्या माध्यमातून त्यांना ते स्नेह अपेक्षित आहे आणि त्यांना ते स्नेह तुमच्या माध्यमातून ते प्रेम त्यांना मिळणं गरजेचं आहे आणि मग बघा या मुलांची ग्रोथ कशी प्रचंड मोठ्या प्रमाणात होते पण माझी विनंती असेल की आपल्या माध्यमातून त्यांना तो स्नेह तो प्रेम त्यांना ते मिळणं गरजेचं आहे आपण सगळेजण बघतो घरात आपले एक पुरुष दोन असतात आणि ते दोन पुरुष सांभाळताना आपल्या कंठास प्राण येतो किती फजी ती प्रचंड मोठ्या प्रमाणात होते मुलांची अपेक्षा असतात आकांक्षा असतात दररोजच्या वेगवेग वेगळ्या डिमांड्स असतात आणि अशा वातावरणात प्रगतीच्या एकवीस शतकात वावरताना मुलांच्या अशा आकांक्षा पूर्ण करताना प्रत्येक एवढल्याच्या प्राण कंठात येतात आणि अशा वातावरणात तुम्ही अडीचशे मुलं वागणार आहात आणि कुठल्या मोठ्या प्रकारची आर्थिक मतं शासनाची आपल्याला नसताना आपण ते सगळं करणार आहात एक मोठी एक चॅलेंजिंग बाब तुमच्या सगळ्यांसाठी असेल मी या सगळ्या कामासाठी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देईलच हे सगळं करताना तुम्हाला वेगळ्या प्रकारची लोकही सापडतील अध्यक्षांना सापडतील संचालकांना सापडतील लोक असंही म्हणतात दादासाहेब काय रिकामचोट काम करणार की लोक तुमच्या कामाला रिकामचोटही म्हणतील लोक तुमच्या कामाला व्यर्थही म्हणतील की ज्या ठिकाणी पैसा मिळायला पाहिजे होता ते काम तुम्ही केलं पाहिजे होतं हे काय रिकामचोट काम करतायत ते मुलं सांभाळतील मुलाची जबाबदारी असेल ते आई नसेल तर वडील सांभाळतील वडील असेल तर आई सांभाळेल आणि दोघंही नसेल तर नातक होतं सांभाळेल असं तुम्हाला सांगणारे लोक दैनंदिन जीवनामध्ये सापडतील समाजामध्ये तीन प्रकारचे लोक असतात एक कपूर बुद्धीचे दादासाहेब की ज्यांना एखादी गोष्ट सांगितली हो ता हो की लगेच पेट घेतात एखादी गोष्ट तयार सांगितली की एखादी चांगली गोष्ट आपल्या सहभाग नोंदवायचा आहे एका मिनटात तयार होतो अरे वा चांगली गोष्ट आपण याच्यात हातभार लावला पाहिजे आणि ते लोक लगेच तयार होतात मात्र कपूरासारखी ते लोक लगेच विजतात पण साहेब या समाजामध्ये दुसऱ्या प्रकारचे लोक आहेत गौर बुद्धीचे आपली शेणाची गौर असते ते लवकर पेटत नाही त्यांना एखाद्या गोष्टीसाठी तुम्ही तयार करा ते लवकर तयार होत नाही आणि एकदा पेटली की लवकर ती शांत होत नाही गौर पण एकदा पेटली की ते आपल्याला दिसते की वरून शांत झालेली तिला एकदा फुंकर मारा त्याच्यामध्ये तो निखारा कायम असतो अशा समाजातले अशी काही लोक असतील की जे तुमच्या कामाला लवकर सपोर्ट करणार नाहीत मात्र एकदा सपोर्ट केला गौर बुद्धीच्या लोकांनी मग नंतर ते थांबत नाही तुम्हाला सपोर्ट देतात तसं ते सहकार्य करत असतील आणि तिसरी लोक असतात की ते शेण बुद्धीचे त्यांच्याजवळ तुम्ही मशाल जरी नेली तरी मशाल विजवण्याची ताकद त्यांच्यामध्ये असते ते कधी कुठले पॉझिटिव्ह मोठं गोष्ट त्यांच्याकडे नाही ते निगेटिव्ह विचार करतात म्हणून तुम्हाला मी म्हणेल या तिन्ही प्रकारच्या लोकांपेक्षा जास्त सगळ्यात महत्वाचा माणूस गौरबुद्धीच्या लोकांच्या सानिध्यात आपल्याला राहायचं आहे की जे एकदा तुम्हाला मदत करायला लागली की ते लवकर शांत होणार नाही अशा लोकांच्या सानिध्यात आपण राहावं ते लोक तुम्हाला नक्कीच मदत करतील चांगल्या प्रकारची चा लोक मदत मदत होईलच मी मुलांनाही सांगेल या ठिकाणी आलेल्या सगळ्या मुलांनाही किंवा आपण या ठिकाणी एक चांगले काही नसताना सगळं काही आहे असं वाटलं काही नसताना सगळं काही आहे माझ्याकडे असं मला वाटत का इतकं भरपूर होऊन जात कि काय करायचं आपल्याला आपल्याला काय करायचं आपल्याला दोन टाईमच जेवण पाहिजे कपडे लपले पाहिजे लोकांनी आपल्याला सेवा करण्याची संधी दिलेली आहे आपण सेवा करत बस बाकी काय मुलांना मी सांगून दिलं जेव्हा मी आमदार झालो दोन हजार नऊ मध्ये तेव्हा सांगून दिलं होतं की तुम्ही मी आमदारचा मुलगा असं कधी बोलायचं आणि मी तुमच्यासाठी पैसे कमवणार नाही जसं लागेल जितकं तुम्हाला लग्न करून देईन असं का वायऱ्यावर मी सोडणार नाही लाईन बसून देईल पण पुढे तुम्हाला कमवायचे जास्त गोळा करून ठेवणारा माणूस नाही आहे त्यामुळे मी आपल्या तालुक्यामध्ये जास्त टाईम देतो कारण माझ्याकडे पसारच नाही आहे हेच पसार त्यामुळे या विजय चव्हाणला मी धन्यवाद देतो त्यांच्या सगळ्या सहकार्यांना धन्यवाद देतो खूप चांगलं काम आपण हाती घेतलेलं आहे हे सेवाभाव कार्य तुम्ही एकदम किती वर्षाने मला बोलले होते आणि आज तुम्ही ती सुरुवात केलेली आहे तुमच्या मनामध्ये ते होतं ते तुम्ही करून दाखवलं आज त्यांची सुरुवात होत आहे आणि हे आमचे मुलं आलेले आहे मुली आहेत ज्यांना वडील नाही कोणाला आई नाही कोणाला दोघं नाही अशा मुलांना आपण स्वीकारलेलं आहे त्यामुळे आपण चांगलं कार्य सेवाभाव कार्य आपण स्वीकारलेलं आहे त्यामुळे मी आपण सगळ्यांना मी या संस्थेच्या अध्यक्ष चव्हाण असतील त्यांना सगळ्या त्यांचे सहकार्य सगळ्यांना मी धन्यवाद देतो आणि काही आवश्यकता पडली काही जरूर पडली तुम्ही केव्हाही मला सांगा एक विधायक कामामध्ये येतो त्या आयुष्य सांगायची विधायची मलाही करून त्याला मदत करेल कारण अशा मुलांची सेवा नाही करायची तर कुठल्या मुलांची सेवा करायला देणार